नमस्कार सर्वांना, विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. हा दसरा तुम्हाला सुख, समृद्धी, भरभराटी आणि ऐश्वर्याचा जावो हीच देवीचरणी प्रार्थना. दसरा म्हणजे 3.5 मुहूर्तापैकी एक. घर, वाहन, सोनं, चांदी, कपडे किंवा कुठलाही नवीन गोष्ट सुरू करण्यासाठी अतिशय चांगला दिवस. फक्त एक गोष्ट तुम्हाला टाळायची आहे की आजच्या दिवशी जो राहू काळ असतो तो एक 90 मिनिटाचा असतो, तो तुम्हाला अवॉइड करायचा आहे. राहुकाळ म्हणजे काय? राहुकाळ म्हणजे एक 90 मिनिटाचा असा दिवसभराचा टाइम असतो की जो इनऑस्पिशियस असतो, की त्या टाइमला कुठलंही महत्त्वाचं किंवा चांगलं कार्य करू नये. राहुकाळ कसं चेक करायचा मी थोडक्यात सांगतो. आपल्याला सुरुवात कुठनं करायची आहे? आपलं एक वेबसाईट आहे डिक पंचांग नावाची, ती ओपन करायची आहे. त्याच्यावरती बरीच माहिती आहे, पण आपल्याला स्पेसिफिकली राहुकाळ चेक करायचा आहे. तर सर्चला जायचं, सर्चमध्ये राहू काळ. जेव्हा तुम्ही राहू काळ सर्च कराल तर बऱ्याचशा अशा लिंक्स ओपन होईल. तर मी 2 तारखेच्याला क्लिक करत आहे. स्क्रोल करा, 2 तारीख पुणे आणि आजचा राहू काळ आहे 1:53 ते 3:23. तर हा काळ तुम्हाला वर्ज्य करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही राहू काळ बघू शकतात आणि तो अवॉइड करू शकतात. पुन्हा एकदा सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.